श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा संयोग होतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. या योगात कोणतेही भौतिक किंवा आध्यात्मिक गोष्ट केली असता त्याचे परिणाम आपल्याला गुणकारक मिळत असतात. हा योग अक्षय तृतीयेप्रमाणे शुभ मानला जातो आणि हा योग काही विशिष्ट राशींसाठी खूप फलदायी देखील मानला जातो. या योगात नवीन कामे सुरू केल्यास यश मिळते. कोणतेही गुंतवणूक करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. सुरुवात केलेल्या कामांमध्ये यश मिळते आणि सर्व अडचणी या दूर होत असतात. नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन गोष्टींची खरेदी करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. नवीन घराचा पाया घेणे, नवीन घर खरेदी करणे, विवाह यासारख्या अनेक गोष्टी या गुरुपुष्यामृत योगामध्ये केल्या जातात. तर उद्या आहे अठरा सप्टेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी तयार झालेला आहे गुरुपुष्यामृत योग. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुपुष्यामृत योग हा सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी सुरू होईल आणि तो सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. म्हणजे केवळ पंचवीस मिनिटांचा हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. हा एक अत्यंत शुभ मुहूर्त असून या काळात केलेल्या प्रयत्नांना अनेक पटीने यश मिळते असे मानले जाते. या योगात कोणतीही नवीन गुंतवणूक करणे, नवीन कार्य सुरू करणे किंवा शुभ कार्य करणे अत्यंत फायदेशीर ठरते. त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये एक अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आपल्याला गुरुवार म्हणजेच उद्या दिवसभरामध्ये कधीही घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. या उपायाने काय होईल तर आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती होईल. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवार हा गुरुग्रहाद्वारे नियंत्रित केला जातो. तसेच सर्वात फायदेशीर ग्रह देखील हा गुरु आहे. म्हणूनच गुरु पुष्ययुती अत्यंत शुभ मानली जाते. यालाच गुरुपुष्य नक्षत्र असे देखील म्हटले जाते. आणि असं म्हणतात की माता लक्ष्मीची उत्पत्ती देखील याच पुष्य नक्षत्रात झालेली होती. त्यामुळे हे नक्षत्र अतिशय दुर्मिळ असतं आणि हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं. या दुर्मिळ नक्षत्रामध्ये आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं.
पण गुरुपुष्यामृत योगामध्ये काही गोष्टी टाळणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामध्ये नकारात्मक वागणे, त्याचबरोबर मांस, मच्छी आणि त्याचबरोबर नॉनव्हेजचं सेवन टाळावं, वादविवाद टाळावा. पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावी. देवघरातील देवाऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावावा. माता लक्ष्मीसह सर्व देवांना फळं, फुलं, गंध, अक्षदा, नैवेद्य अर्पण करावी. लक्ष्मी मातेच्या मंत्रांचा जप करावा. लक्ष्मी मातेची एकशे आठ नावं जी असतात तर त्याचं पठण तुम्हाला करायचं असतं. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस आंघोळ करणार आहोत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे काय होतं तर आपले सर्व ग्रह जे आहेत तर ते शांत होत असतात. या सर्व साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती करायच्या आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते आहे भगवान विष्णूंची सेवा. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा देखील करायची आहे. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी असून त्यांचे देवता बृहस्पती आहे आणि गुरुवारचा संबंध भगवान विष्णू आणि बृहस्पती या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेली कोणतीही शुभकृती अधिक फलदायी मानले जाते. शास्त्रानुसार लक्ष्मीदेवीचा जन्म याच दिवशी झाला, जेणेकरून संपत्ती, सुख आणि समृद्धी यशासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या मनामध्ये अनेक शारीरिक, मानसिक चांगल्या इच्छा आहेत पण त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही खूप कष्ट करताय, घरामध्ये पैसा येतोय पण तो पैसा टिकतच नाहीये, सतत तो आजारपण आणि अडथळींमध्ये जरी तो पैसा खर्च होऊन जात असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या आणि हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. या उपायासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे, ज्याला आपण औदुंबर म्हणत असतो. बघा, गुरुवारी उंबराच्या झाडाची पूजा केल्यामुळे साक्षात दत्तगुरूंची कृपा आपल्यावरती होत असते. स्वामी समर्थांचा निवास हा उंबराच्या झाडामध्ये आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला उंबराचे झाडे अतिशय प्रिय आहे.
त्यामुळेच आपल्याला उंबराच्या झाडाजवळ हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते सर्वात प्रथम तुम्हाला त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. उंबराच्या झाडाच्या तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या उंबराच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची धनप्राप्ती असेल तर त्यावरती त्या हळदीच्या साहाय्याने धनप्राप्ती लिहा किंवा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर शत्रू निवारण लिहा. जी काही तुमची इच्छा असेल ती एका शब्दामध्ये सुख लिहू शकता, शांती, अशी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. नोकरीमध्ये प्रगती पाहिजे असेल तर नोकरी प्रगती लिहा. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते देवघरामध्ये ठेवायचं आहे. देठाकडचा भाग हा देवांकडे आणि पानाकडचा भाग आपल्याकडे अशा पद्धतीने हे पान ठेवायचं आणि त्यानंतर तिथे बसूनच आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ज्या झाडाचं पान आपण तोडून आणलेलं होतं त्या झाडाजवळ परत आपल्याला जायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही हा उपाय तुम्ही याच दिवशी करायचा आहे आणि याच दिवशी तुम्हाला हे पान त्याच झाडापाशी परत घेऊन जायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्या झाडापाशी तुम्हाला मुळाच्या जवळ एक छोटासा खड्डा करायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते परत पुरायचं आहे आणि तुम्हाला तिथे बसून तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीमध्ये तुम्हाला बोलायचं आहे. आणि परत तुम्हाला तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे आणि घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळेल. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. भगवान विष्णू देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होईल. मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होताना दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.